नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. दिवाळीपूर्वीच राज्य सरकारची मोठी घोषणा. दिवाळीपूर्वी भाग्यवंत कुटुंबांना मिळणार 7000 रुपये. काही मिनिटांपूर्वी हा निर्णय घेतलेला आहे आणि राज्यातील लाखो कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. कोणत्या कुटुंबांना मिळणार आहे, काय योजना आहे, याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, काही मिनिटांपूर्वी ही बातमी आलेली आहे. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचे आणि मोठे निर्णय आजच जाहीर केले आहेत आणि या निर्णयाचा लाखो कुटुंबांना फायदा होणार आहे. कशा प्रकारे हा लाभ दिला जाणार आहे, कोणत्या योजनेद्वारे दिला जाणार आहे, काय योजना आहे, सविस्तर बातमी या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर निश्चितच या व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचे लाईक्स अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्याला आम्हाला प्रोत्साहन देतात. तर चला सविस्तर बातमी जाणून घेऊया. तर बघा, राज्यात कोणत्याही क्षणी विधानसभा निवडणुकीची घोषणा होऊ शकते. हीच बाब लक्षात घेता सरकारने वेगवेगळ्या निर्णयांचा धडाका लावला आहे. जनतेचे लक्ष आकर्षित करण्यासाठी सरकारकडून अनेक लोकप्रिय घोषणा केल्या जात आहेत. दरम्यान राज्यातील अनेक शेतकरी आणि महिलांना वेगवेगळ्या योजनेअंतर्गत आर्थिक लाभ दिला जातोय. म्हणूनच राज्यातील काही भाग्यवंत कुटुंबांना दिवाळीपूर्वी एकूण 7000 रुपये मिळू शकतात. हे पैसे नेमके कोणत्या योजनेअंतर्गत दिले जात आहेत, तसेच या योजनांचा लाभ कोणत्या कुटुंबांना मिळणार आहे, हेच जाणून घेऊया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये एकूण 3000 रुपये पाठवले जात आहेत. राज्य सरकारने ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यातच देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाअंतर्गत पात्र महिलांना 3000 रुपये दिले जात आहेत. त्यानंतर केंद्र सरकारच्या PM शेतकरी किसान सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याच्या वितरणाला सुरुवात झाली आहे. या वितरणाची सुरुवात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली. नरेंद्र मोदी 5 ऑक्टोबर रोजी वाशिमच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी एका कार्यक्रमामध्ये मोदींनी या वितरणाचा शुभारंभ केला. या योजनेअंतर्गत 18व्या हप्त्याच्या रूपामध्ये पात्र शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळणार आहेत. त्यानंतर PM शेतकरी सन्मान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजनेला सुरुवात केलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये दिले जातात. 3 टप्प्यात ही रक्कम वितरित करण्यात येते. या योजनेच्या 5व्या हप्त्याचे वितरण करण्यास सुरुवात झाली आहे. या 5व्या हप्त्यात शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळणार आहेत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये, नमो शेतकरी महासन्मान योजनेचे 2000 रुपये, PM शेतकरी सन्मान योजनेचे 2000 रुपये असे एकूण 7000 रुपये काही कुटुंबांना मिळू शकतात. अर्थात त्यासाठी या तिन्ही योजनांचे लाभार्थी एका कुटुंबात असणे गरजेचे आहे. एखाद्या शेतकरी कुटुंबातील एका महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल, तसेच PM शेतकरी सन्मान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचाही लाभ मिळत असतील तर अशा कुटुंबांना दिवाळीच्या अगोदरच एकूण 7000 रुपये मिळतील. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. अतिवृष्टीसाठी 7 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना मदत मंजूर, सोमवारपासून खात्यात होणार जमा. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकाचे नुकसान झाले होते. ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांसाठी सरकारने मदत जाहीर केली आहे. राज्यातील 7 जिल्ह्यांमधील जवळपास 10 लाख शेतकऱ्यांना 997 कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली. ही मदत लवकरच येत्या सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. चंद्रपूर, लातूर, बीड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही मदत जमा होणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. राज्य सरकार दर महिन्याला 3000 कोटी रुपये कर्ज काढत आहे. सरकारने योजना तर जाहीर केल्या आहेत, पण राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट असल्याने राज्य सरकारने रिझर्व्ह बँकेचे दार ठोठावले आहे. साम मराठी या वृत्तवाहिनीने याबाबतचे वृत्त दिले आहे. महायुती सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. त्यानुसार गरजू महिलांना महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत, पण या योजनेसाठी सरकारवर कर्ज वाढत आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. राज्य सरकारचा मोठा निर्णय. अहमदनगर जिल्हा आता अहिल्यानगर या नावाने ओळखला जाणार आहे. राज्य सरकारने अहमदनगर जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर करण्याचे आश्वासन दिले होते. आता राज्य सरकारच्या या प्रस्तावाला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे अहमदनगर जिल्ह्यातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे, तसेच सरकारचे आभार देखील मानले आहेत. त्यानंतर रेशन कार्ड धारकांसाठी तातडीची सूचना. धक्कादायक बातमी. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत गरीब गरजूंना अत्यंत कमी दरामध्ये रेशन धान्याचा पुरवठा होतो. त्या योजनेचा लाभ घेणाऱ्या शिधापत्रिका धारकांना आता सरकारने eKYC पूर्ण करण्याची अट घातली आहे. योजनेतील बनावट लाभार्थ्यांचा शोध eKYCतून लागणार आहे. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी 31 ऑक्टोबरपर्यंत मुदत देण्यात आली असून eKYC न केलेल्यांचे धान्य 1 नोव्हेंबरपासून बंद होणार असून लाभधारकाचे नाव शिधापत्रिकेतून वगळण्यात येणार आहे. त्यानंतर MPSCच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. शासन सेवेतील गट ब आणि क पदासाठीची जाहिरात पुढच्या आठवड्यातच काढण्यात येणार आहे.
याबाबतची माहिती खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. फडणवीसांनी दिलेल्या या माहितीमुळे MPSCच्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीमध्ये विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. या बैठकीमध्ये मच्छीमार कल्याणकारी महामंडळाची घोषणा करण्यात आली असून या महामंडळासाठी 50 कोटी मंजूर करण्यात आले. तसेच प्राचीन व ऐतिहासिक वास्तूंचे नुकसान केल्यास आता 2 वर्षाचा तुरुंगवास आणि 1 लाखाची दंडाची तरतूद करण्यात आली आहे. या संदर्भातील माहिती मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. त्यानंतरची मोठी बातमी बघा. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी तालुक्यामध्ये MIDC क्षेत्रामध्ये 2 प्रमुख प्रकल्पांसाठी मंत्रिमंडळाच्या उपसमितीने आज मंजुरी दिली आहे. या प्रकल्पांमुळे कोकणामध्ये 29,550 कोटींची गुंतवणूक होणार आहे. या गुंतवणुकीतून कोकणामध्ये 38,000 नोकऱ्यांची निर्मिती होणार आहे. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी ही माहिती दिली. त्यानंतरची मोठी बातमी बघा. अजित पवार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीत जागा वाटपावरून नाराजी असल्याचे चित्र आहे. अनेक जागांवरून तिन्ही पक्ष अडून बसले आहेत. त्यातच आता मागितलेल्या जागा मिळाल्या नाहीत तर अजित पवार वेगळी वाट धरण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळत आहे. त्यानंतर आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मराठी भाषेला अभिजात दर्जा. केंद्रीय कॅबिनेटमध्ये मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेण्यात आल्याने 13 कोटी मराठी जनांसाठी ही आनंदाची बातमी आहे. मात्र मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याने नेमका काय बदल होणार, काय फायदा होणार हे जाणून घेऊया. मराठी भाषेचा विकास, ग्रंथ साहित्य आणि संशोधनासाठी याचा फायदा होणार असून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर मराठी भाषा गौरवली जाणार आहे.